हे बघा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे आपल्या राज्याचे प्रमुख आहेत आज आमच्या देगलूर बिलुरीच्या मायबाप जनतेच्या शेतकऱ्यांच्या न्यायासाठी मी त्या ठिकाणी एकनाथजी साहेबांची भेट घेतली सन दोन हजार तेवीसमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली त्याच्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान झालं जमिनी पिकांचं अतिशय नुकसान झालं आज एक वर्ष उलटून जाऊनही शेतकऱ्यांना त्याबाबतीत कुठलीही मदत अजून मिळाली नाही खरंतर ही मदत शासनाने लागलीच खरंतर द्यायला हवी होती तो एक विषय होता आणि दुसरा विषय होता की आज सोयाबीन आणि कापूस याकरिता जे हेक्टरी पाच हजार रुपये जे अनुदान जे शेतकऱ्यांना मिळत आहे त्यामध्ये सुद्धा एकोणतीस जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कुठेतरी अँड्रॉइड मोबाईलद्वारे ते कुठेतरी अपलोड करण्यात यावं अशी कुठेतरी अट त्या ठिकाणी ठेवण्यात येईल त्याच्यामुळे शेतकऱ्यांना ते असक्षम झाल्यामुळे ते कुठेतरी त्या न्याय लाभापासून सुद्धा शेतकऱ्यात वंचित आहेत हे दोन गंभीर विषय माझ्या या मातीतले आहेत आणि त्या निमित्तानंच मी शेतकरी एकनाथजी शिंदेसाहेब यांची भेट घेतली होती हे <Santhe> पहा मी माझी ही गोष्ट मागेसुद्धा मी सांगितली की त्यामागशी कारण काय हा मला हा फारच ते त्या बाबतीत एक माझ्याबद्दल ज्या भूमिकेबद्दल जे म्हणतात ना त्याबद्दल मला नक्कीच खेद वाटतो अशा प्रकारच्या त्या गोष्टी समोर सारख्या सारखं येणं हे मला काय उचित वाटत नाही मी आहे त्या पक्षातच आज आहे काँग्रेसमध्येच आहे माझी कुठली भूमिका नाही बैठक झाली होते होते, निस्टा। निस्टा होते। मी सांगितलं ना माझी हे मी सांगितलं कळवलं होतं आणि दुसरी गोष्ट की हे जे आता सध्या हे सध्या पसरवण्याचा जो प्रकार वाढला आहे त्यामुळे कुठेतरी नक्की निश्चितपणे कुठेतरी त्यांना जे आहे ते त्या बाबतीत मला खेद वाटतं आगामी विधानसभा निवडणूक आपण लढवणार निश्चित लढवणार मी आहे माझ्या माझी लवकरच भूमिका मी जाहीर करेन परंतु मी ज्या पक्षात आहे आज तिथून तर माझी निश्चितपणे तयारी आहे काय म्हणणार मी माझी भूमिका मी लवकरच जाहीर करेन परंतु मी आज काँग्रेसमध्ये निश्चितपणे माझी काँग्रेसमधून तयारी आहे माझ्या माझ्या तब्येतीच्या कारणामुळे मी काही वेळेस नव्हतो पर तुम्ही सांगतो ना हाच मला खेद वाटतो की आपण वारंवार त्या विषयाकडे आपण की जो घडलाच नाही त्याच्यावरती वारंवार आपण त्या विषयाकडे येतो हा मला कुठेतरी खेद वाटत नाही मला तर असं कुठे वाटलं नाही परंतु ठीक आहे मी चर्चा करून घेईन